श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. 10 जुलै 2025 गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे असा योग आलेला आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुवार आहे, आपल्या गुरूंचा वार आहे. ज्यांनी ज्यांनी गुरुपद घेतलेलं नाही त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद नक्की घ्यायचं आहे. गुरुपौर्णिमेला गुरुपद घेतल्यानंतर आपण सर्वांनी घरी देखील आपण गुरुपद घेऊ शकतो आणि त्याचबरोबर घरी देखील आपण घेऊ शकतो. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याकडे जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे, हिना अत्तर लावायचा आहे, चाफा असेल तर चाफा तुम्हाला अर्पण करायचा आहे. घरात बनवलेला जो काही नैवेद्य आहे तो आपल्याला स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर स्वामी समर्थांचं नामस्मरण हे आपल्याला दिवसभर करायचं. त्या दिवशी आपण स्वामी चरित्र सारामृताचं एकदिवसीय पारायण करायचं. गुरुचरित्राचा 14वा व 18वा अध्याय आपण पठण करायचा आहे आणि तारक मंत्राचं देखील आपल्याला सर्वांना पठण करायचं आहे. त्याचबरोबर काही उपाय देखील आपल्याला या पौर्णिमेला करायचे आहे आणि ते उपाय आपल्या मुलांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. तर ते कशा प्रकारे, तर तेच तुम्हाला सांगते. पौर्णिमेच्या दिवशी आपण मुलांची नजर काढतो. ही एक पारंपरिक प्रथेनुसार, रूढीनुसार आलेली आपण सर्वच जण हे पाळतो. आणि नजर काढणे म्हणजे एखाद्या वाईट नजरेचा प्रभाव जो काही आहे तो प्रभाव दूर करण्यासाठी आपण नजर काढत असतो. तर नजरदोष म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीवर किंवा लहान मुलांवर शक्यतो जास्तीत जास्त याचा परिणाम तुम्हाला दिसून येतो. इतरांच्या वाईट नजर असेल, ईर्ष्या असेल किंवा अतिस्तुतीमुळे देखील नजर होते. मग त्यामुळे काहीतरी त्रास होतो, मानसिक होतो, शारीरिक होतो. शक्यतो शारीरिक हा त्रास होत असतो. लहान मुलं ही खूप गोड असतात, निरागस असतात, त्यांच्यावर सहज इतरांचं लक्ष जातं आणि त्यांची स्तुती होते. किंवा खूपच शांत मुलं असेल तर खूपच शांत आहे, खूपच चांगला आहे, किती गोड आहे, या स्तुतीमुळे लोकांच्या नजरेमधून वाईट ऊर्जेमुळे मुलं चिडचिडी होतात, रडकी होतात, न झोपणारी, झोप न येणारी होतात, अशांत होतात, असं आपल्या सर्वांना असं जाणवत असतं. म्हणून गुरुपौर्णिमा किंवा पौर्णिमा, अमावस्या यासारख्या विशिष्ट दिवशी विशेष मंत्र व वस्तू वापरून नजर काढण्याची प्रथा आहे. तर आपण स्वामी सेवेकरी आहोत, केंद्रात देखील आपल्याला असे उपाय सांगितले जातात, तर त्यातलाच हा एक उपाय आहे. नजर काढण्याचे बरेचसे प्रकार आहेत, त्यातला हा एक उपाय मी तुम्हाला सांगते. तो म्हणजे कोणता? प्रत्येक आईला आपल्या मुलाची काळजी असते आणि प्रत्येक मूल हे खूप गोंडस असतं. ते कितीही मोठं झालं तरी ते आईच्या नजरेत ते मूल खूप लहान आणि छोटं असतं. जर मुलं खूप अभ्यासात हुशार असतील, अभ्यास करत असतील, खूप म्हणजे म्हणतो ना आपण प्रॉम्प्ट मुलं आहेत की कुठल्याच प्रकारचा त्रास आईला देत नाहीत, अशा मुलांना लवकरात लवकर नजर होत असते. आणि नजर दोष हा किंवा नजरबाधा ही सर्वप्रथम आपल्या आई म्हणजे त्या मुलाच्या आईवडिलाचीच त्यांना होत असते, मुलाच्या मुलीच्या. आणि प्रत्येकाला आपल्या मुलाचं फार कौतुक असतं आणि त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या मुलांवरून आपल्याला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ती कुठली, तर त्यामुळे काय होणार, तर ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. काही अडचणी असतील, संकट असतील किंवा मुलं मोठे असतील तर त्यांच्या नोकरीचा प्रश्न असेल, त्यांना नोकरीत यश मिळत नसेल, जी मुलं लहान आहेत त्यांच्या अभ्यासात त्यांची प्रगती होत नसेल, तर आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. तर कोणती वस्तू ओवाळायची व केव्हा ओवाळायची याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पण व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळेल. हा उपाय 10 जुलै 2025 म्हणजे गुरुवारी पौर्णिमा देखील आहे, तर गुरुपौर्णिमा या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. 12 वाजेच्या आत आपल्याला कुठलाही उपाय किंवा कुठलीही सेवा आपण ज्या वेळेला करतो तर 12 वाजेच्या आत आपण करायची आहे. आणि हा उपाय करत असताना कुठल्याच प्रकारचा म्हणजे जे म्हणतो ना बोबाटा की माझ्या मुलाला नजर लागली बाई, ती आपण म्हणत असतो की तो झोपतच नाही, तो खातच नाही, हे कुठलंच काही कारण कोणाला सांगत बसायचं नाही. आणि हा उपाय करत असताना देखील हा गुपित स्वरूपाचा उपाय करायचा आहे. तर कुठली वस्तू ओवाळून टाकायची, तर आपल्याला एक अळणी भात शिजवायचा आहे. त्या अळणी भात म्हणजे कोणता, की ज्यात मिठाचा वापर करायचा नाही. तुम्हाला जर 2 मुलं असतील तर तुम्ही 2 वाटी भात शिजवायचा आहे. जर तुम्हाला एक मुलं असेल तर 1 वाटी भात शिजवायचा आहे. आणि त्या एका वाटीमध्ये तो भात काढायचा, त्यात 1 चमचा दही टाकायचं, आपल्या महाराजांची स्वामी महाराजांची रक्षा टाकायची, 2 काळी मिरी टाकायची, त्याचनंतर मोहरी टाकायची, उडीद असतील तर उडीदही तुम्ही दोन टाकू शकता किंवा 7 टाकायचे आणि लाल मिरची ठेवायची, देठ असलेली लाल मिरची तुम्हाला त्यावर ठेवायची. आणि मुलाला ज्या ठिकाणी तुम्ही बसवणार आहात त्या ठिकाणी आसन ठेवायचं, आसन टाकायचं. आणि आसन टाकल्यानंतर मुलाचं तोंड हे पूर्व दिशेला म्हणजे पूर्वेला त्याचं तोंड असेल आणि पश्चिमेला आपलं तोंड असेल, अशा स्वरूपात त्याला बसवायचं. आणि भाताची वाटी घ्यायची, मुलाच्यावरून डोक्यापासून ते पायापर्यंत आपण जसं ओवाळतो त्याप्रमाणे किंवा घड्याळाचा काटा कसा फिरतो त्याप्रमाणे 7 वेळा आपल्याला ते ओवाळायचं आहे. मुलांवरून ते ओवाळून टाकायचं. आणि त्या ठिकाणी आता येणाऱ्या जाणाऱ्याची, आईवडिलाची, त्याचप्रमाणे मावशी काकाची, आजूबाजूची, बाहेरच्यांची, घरच्यांची नजर लागलेली असेल तर ती नजर जाऊ दे असं म्हणायचं. किंवा आपले श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र देखील आपण जर म्हटला तर तरीही चालणार आहे. आणि हा उपाय झाल्यानंतर आपण काय करायचं, हा दही भात घ्यायचा आणि झाडाखाली आपण ठेवायचा. म्हणजे जे पाळीव प्राणी असतील, कुत्रे असतील, गाय असेल, मुंग्या असतील, हे खातील. व हा उपाय आपल्या केंद्रामध्ये सांगण्यात येतो आणि हा उपाय नक्की यशस्वी होतो, कारण मी हा उपाय स्वतः माझ्या मुलींवर करत असते. मला 2 मुली आहेत, माझ्या दोन्ही मुलींवर मी हा उपाय करते. त्यांना कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही आणि माझ्या मनाची शांती अशी होते की माझ्या मुलीला नजर लागलेली नाही. हा प्रत्येक आईचा वीक पॉईंट आहे की तिची मुलं, तर त्यामुळे आपल्या मुलांना कुठलाच नजरदोष होणार नाही याची काळजी आपल्याला सर्वांना घ्यायची आहे. तर हा उपाय प्रत्येक आईने नक्की करावा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी या वस्तू आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायच्या आहेत. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.